नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनल successful future बिगिन्सवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील महानायक, ज्यांना आपण नेताजी म्हणूनही ओळखतो, असे हे सुभाषचंद्र बोस त्यांच्या जयंतीविषयी अतिशय सोपे व सुंदर भाषण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा मित्रांनो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा अशी गर्जना करत इंग्रजांना पळो की सडो करून लावणारे नेताजी सुभाषचंद्र बोस. या महान स्वातंत्र्य सेनानीचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी ओडिसातील कटक येथे झाला. सुभाष बाबू लहानपणापासूनच अतिशय हुशार, तेजस्वी आणि देशप्रेमी होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण ओडिसातील कटकमध्ये झाल्यानंतर त्यांनी एकोणीसशे एकोणीसमध्ये इंग्लंडमधील कॅम्ब्रिज विद्यापीठामधून मधून I C S म्हणजे इंडियन सिव्हिल सर्व्हिसची एक्झाम पास केली. त्यांनी ही नोकरी करताना त्यांना असा विचार आला की आपण ही नोकरी केल्यापेक्षा देशासाठी, देशाच्या स्वातंत्र्यासाठी काही केले तर चांगलं होईल. आणि या विचारच नव्हे तर विचारापेक्षा कृती महत्त्वाची हे नेताजींनी आपल्या जीवनातून दाखवून दिले. त्यांनी राष्ट्रीय काँग्रेसमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. मित्रांनो, नेताजींनी एकोणीसशे वीसच्या दशकामध्ये राष्ट्रीय काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला. त्यांनी गांधीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय स्वातंत्र्य लढ्यासाठी अनेक चळवळी केल्या, परंतु गांधीजींच्या अहिंसेच्या तत्वाशी ते असहमत होते. त्यानंतर त्यांनी फॉरवर्ड ब्लॉक पक्षाची स्वतंत्र पद्धतीने स्थापना केली. सुभाषचंद्र बोस यांनी रासबिहारी बोस यांनी स्थापन केलेल्या आझाद हिंद सेनेची उभारणी जपान आणि जर्मनीसारख्या देशांच्या मदतीने केली. दुसऱ्या महायुद्धामध्ये जपानचा पराभव झाल्यानंतर त्यांनी पळायचा प्रयत्न केला. असं सांगितलं जातं की तायवानमध्ये त्यांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झाला, परंतु नेताजींचा मृत्यू हा आजही वादग्रस्त आहे. मित्रांनो मित्रांनो नेताजी सुभाषचंद्र बोस हे अत्यंत प्रेरणादायी होते. मित्रांनो, त्यांच्या बलिदानामुळे भारतीय स्वातंत्र्य लढ्याला चालना मिळाली. त्यांनी दिलेला जय हिंद हा नारा आजही प्रत्येक भारतीयाला प्रोत्साहित करतो. मित्रांनो, एवढे बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो आणि इथे थांबतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.